बुलढाणा जिल्ह्यातील केसगळती प्रकरणी दोन महिन्याचा कालावधी उलटून देखील आय सी एम आर पथकानं घेतलेल्या नमुन्यांचा अहवाल केंद्र सरकारनं प्रसिद्ध केला नाही या संपूर्ण प्रकरणाला राज्य सरकार गांभीर्यानं घेत नसल्याचा आरोप करत संबंधित गावांमध्ये वितरित करण्यात आलेल्या स्वस्त धान्यातील गवांमध्ये सेलेनियमचं प्रमाण आढळलंय आणि त्याचमुळे केस गळती होत असल्याचं ज्येष्ठ संशोधक डॉक्टर हिंमतराव बावसकर यांनी सांगितलंय मात्र अजून सुद्धा या गव्हाचे आणि इतर धान्याचं वितरण सुरूच असून हा नागरिकांच्या जीवाशी एक प्रकारे खेळ सुरू असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या जयश्री शेके यांनी केला तर राज्य सरकारनं तात्काळ हा गहू जप्त करून आय सी न केलेल्या संशोधनाचा अहवाल सादर करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये दोन महिन्यापूर्वी झालेल्या केस गळतीने राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यावेळी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या आय सी एम आर सारख्या संस्थांनी सुद्धा संशोधन केलं ज्येष्ठ संशोधक हिंमतराव बाविस्कर साहेब यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष हे समोर आलेले आहेत आणि त्यानुसार रेशनच्या गावातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झालं सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित अति इतर अनेक गंभीर आजार सुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे